बिडकीन पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे भारतीय हत्यार कायदा अंतर्गत मोठी कारवाई केली. या कारवाईत 3 आरोपींना ताब्यात घेतले असून 2 वाहने आणि विविध हत्यारे जप्त करण्यात आली आहेत. या घटनेची माहिती बिडकीन पोलीस स्टेशनकडून दिली गेली. आरोपींची अरुण रतन चव्हाण, तुषार दिलीप राठोड, पवन गोरख गोरडे यांच्याकडून एकूण मुद्देमालाची किंमत 8,02,800 रुपये जप्त करण्यात आली. कारवाईत वरिष्ठ अधिकारी माननीय पोलीस अधीक्षक श्री विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक श्री सुनील लांजेवार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. पोलिसांनी विविध साक्षीदारांची साक्ष नोंदवली असून पुढील कारवाईचा तपास केला जात आहे. ही कारवाई बिडकीन पोलिसांच्या कठोर कार्यवाहीचा एक भाग असून स्थानिक समाजात सुरक्षिततेची भावना निर्माण करणे हे देखील पोलिसांच्या प्राथमिक उद्दिष्टांमध्ये आहे.